नमस्कार मंडळी, Parivaar channel मध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण वजरी कशी साफ करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे आता आम्ही इथे आता एक किलो वजरी आम्ही आणली आहे. आता आपण ही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. वजरी आपण पूर्णपणे उलटी करून धुवून धुवायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. वरचा पिवळा भाग पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, अशी स्वच्छ साफ करून घ्यायचे. आतली घाण पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि पाच ते सहा वेळा आपण स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचे.
ही आतडी पण अशी.
ही आतडी आपण पिळून घ्यायची, म्हणजे आतली जी घाण असेल ती पूर्णपणे बाहेर येईल. आपण पाच ते सहा वेळा हे पाण्यामध्ये खदबळून घ्यायचे. इथे आता आम्ही ही वजरी पाच ते सहा वेळा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण हे पाच मिनिटं गरम पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आता मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. आता आपण हे त्यामध्ये घालून घ्यायचंय. एक पाच मिनिटं आपण ह्यामध्येच ठेवणार आहोत.
हे आता आपण गरम पाण्यामध्ये घातले कारण त्यामध्ये आतमध्ये जे आतड्यांमध्ये घाण असते ती स्वच्छ निघते गरम पाण्याने, म्हणून आपण हे गरम पाण्यामध्ये घालून घेतली आहे. बघू शकता हळूहळू पाण्याचा कलर पण चेंज होत चालला आहे. आता इथे आम्ही पाच मिनिटासाठी गॅसवर ठेवली होती वजरी. आता हे पूर्णपणे त्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे आता आपण वजरी साफ करून घ्यायची आहे. वजरीचे बाहेरचे आवरण आपण ते काढून घ्यायचे आहे आणि आपण गरम पाण्यामध्ये घातले त्याच्यामुळे ते पटापट निघते पण, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण ही वजरी पूर्ण साफ करून घ्यायची आहे. इथे आता आमची वजरी साफ करून झालेली आहे. आम्ही ही गरम पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्या त्यानंतर परत आणि थंड पाण्याने पाच ते सहा वेळा धुवून घेतली आहे. आता आपण हे चिरून घ्यायचं. आपली वजरी चिरून होते तोपर्यंत आपण इथे फोडणीसाठी लागणारे मसाले बघून घेऊयात. तर त्यासाठी इथे आता मी थोडे खडे मसाले घेतले आहेत आणि धने, बडीसोप, जिरे, तीळ हे पण घेतले आहेत आणि ते आपण भाजून घेणार आहोत. इथे चार कांदे घेतले आहेत, अर्धी वाटी खोबरं, तीन लसूण लसूण अद्रक आणि मिरची आणि कोथिंबिरी आणि पुदिना घेतलेला आहे. आता आपण हे मसाले भाजून घेऊ. इथे आता आमची वजरी चिरून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचे. इथे एक चमच हळद हळद वापरली आहे. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. एकत्रित मिक्स करून घ्यायचे. इथे आता आम्ही वजरी कुकरला लावणार आहोत. तर त्यासाठी इथे आता कुकर गॅसवर ठेवला आहे आणि आता आपण त्यामध्ये चार चमच तेल घालून घ्यायचे. आता आपण कांदा घालून घ्यायचा आहे.
कांदा आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे आता आमचा कांदा पूर्ण भाजून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये वजरी घालून घ्यायची आहे. तेलामध्ये भाजण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. पूर्णपणे तेल वजरी त्याच्यामध्ये भाजायला पाहिजे. आता आपण पाच मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण आता त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण कुकर कुकरचं झाकण लावून आपण त्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. वजरी आपली शिजलेली आहे. आता आपण त्याला फोडणी घालून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण एक दीड चमच तेल घातलेलं आहे, कारण आपण मग अशी हळद आणि मिठामध्ये शिजवून घेतलं त्यामध्ये आपण च तेल घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला जास्त तेल लागणार नाही आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. जे आपण मगाशी मसाला भाजून घेतला होता तो आता आपण मिक्सरला वाटून वाटण त्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. मसाला आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. मसाला आपला तेलामध्ये भाजून झालाय. आता आपण कोल्हापुरी घाटी मसाला इथे आम्ही वापरला आहे दोन चमच, अर्धा चमच काश्मीरी लाल मसाला वापरलाय.
त्यात आपण वजरी टाकून घेऊ.
इथे आता आपली वजरी मसाल्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. आता आपण हे पाच मिनिटासाठी गॅसवरती ठेवणार आहोत. मसाल्यामध्ये वजरी मुरेल चांगली आणि आता आपण त्यावर झाकण ठेवायचं. इथे आता आपली वजरी बनून तयार झालेली आहे. दिसायला तरी खूप छान आहे. वरती तरी पण खूप छान आलेली आहे. भाकरीसोबत तर खायला खूप छान लागते, अप्रतिम आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. वाव, इथे आमची डिश बनून तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.